आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री आणि पॉवरस्टार म्हणून ओळखले जाणारे सिने अभिनेते जनसेना पार्टीचे पवन कल्याण यांनी रोड शो करीत भाजपा आणि महायुतीचे शहर मध्य मतदारसंघाचे उमेदवार देवेंद्र कोठे आणि शहर उत्तरचे उमेदवार विजयकुमार देशमुख, शहर दक्षिणचे उमेदवार सुभाष देशमुख यांना निवडून देण्याचे आवाहन केले. ते आले, लोकांची मने जिंकले आणि आज आपल्या फॅन्सचा आशीर्वाद घेत सोलापूरकरांचा निरोप घेतला. सोलापुरातील विडी घरकुल ते अक्कलकोट पाणी टाकी जवळील मैदानात आंध्र प्रदेशाचे उपमुख्यमंत्री आणि पॉवर स्टार म्हणून ओळखले जाणारे जनसेना पार्टीचे पवन कल्याण यांचा रोड शो आयोजित करण्यात आला होता. यावेळी सुमारे पाच किलोमीटर अंतरावर रस्त्याच्या दुतर्फा जमलेल्या सोलापूरकरांची पवन कल्याण यांनी मने जिंकली. अक्कलकोट रोड येथील पाणी टाकीजवळ सिने अभिनेते पवन कल्याण यांचे आगमन होताच उघड्या जीपमध्ये उभे राहिलेल्या अभिनेते पवन कल्याण आणि भाजपा महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांची नागरिकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जेसीबीने फुले उधळून त्यांचे भव्य स्वागत केले. जीपमध्ये उभे राहून त्यांनी नागरिकांना देवेंद्र कोठे यांना मतदान करण्याचे आवाहन केले. नागरिकांनीही त्यांच्या आवाहनाला जोरदार प्रतिसाद देत भाजपा आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्याच पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केला. संपूर्ण विडी घरकुल पवनमय देशाचे नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत. त्यांचा हात बळकट करण्यासाठी मी माझी जनसेना पक्ष भारतीय जनता पक्षाच्या सोबत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रात माझ्या सर्व तेलुगू भाषिक बंधू आणि भगिनींनी भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक उमेदवारांना निवडून द्यावे. solapur शहरातील आमदार विजयकुमार देशमुख, देवेंद्र कोठे आणि सुभाष देशमुख यांना निवडून द्यावे, असे आवाहन कल्याण यांनी केले. रोड शो नंतर पवन कल्याण हे सोलापुरात पंचतारांकित हॉटेलमध्ये होते. रविवारी पवन कल्याण हे सर्व चाहत्यांचा सत्कार स्वीकारून पुढील दौऱ्यासाठी रवाना झाले आहेत. पवन कल्याण मुक्कामी असलेल्या पंचतारांकित हॉटेलला त्यांच्या फॅन्सनी कालपासून गराडा घातला होता. त्यामुळे सोलापुरातील पंचतारांकित हॉटेलला पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवला होता. चाहत्यांचा सत्कार स्वीकारून आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण पुढील दौऱ्यासाठी रवाना झाले.